Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, Savera Live India News चॅनलमध्ये परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. कांद्याचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांचा कांदा लागवडीवर भर. सध्याच्या परिस्थितीत कांद्याचे भाव वाढल्याने मार्केटमध्ये कांद्याची आवक कमी झालेली आहे व कांद्याच्या आवक कमीमुळे शेतकऱ्यांचा कल कांदा लावण्यावर जास्त आहे. महिला 300 ते 350 रुपये रोजाने कांदे लावण्यासाठी येत आहेत व पारंपरिक पद्धतीने गीत सादर करीत कांद्याची लागवड करीत आहेत. शेतकरी जरा कांदा लागवड करत असला तरी त्याला मार्केटमध्ये भाव मिळेल की नाही याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. सध्या लाल कांदा धुळे बाजार मार्केटच्या भावानुसार कमीत कमी 300 तर जास्तीत जास्त 3200 रुपये, तर होलसेल मार्केटला सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव मिळत आहे. सध्या धुळे बाजार मार्केटला 2500 क्विंटल कांद्याची दररोज आवक होत आहे. कांद्याचे भाव किरकोळ मार्केटला 50 ते 60 रुपये किलो दराने विक्री होत आहे. सध्या तरी कांद्याला समाधानकारक भाव असल्यामुळे शेतकरी अधिक प्रमाणात कांदा लागवड करीत आहेत. कापडणेसह परिसरात कांद्याचे भरघोस भरपूर उत्पन्न काढण्यासाठी शेतकरी आता पारंपरिक कांदा लागवडीला फाटा देत त्याऐवजी ठिबक सिंचन, बेड पद्धत, गादी वाफ्यावर, बैठकीत सपाट वाफ्यावर कांद्याची लावणी महिला मजुरांच्या सहाय्याने केली जात आहे. त्यामुळे कांद्याचे उत्पादन वजनात अधिक वाढ होणार आहे, अशी माहिती कापडणे येथील कांदा उत्पादक आदर्श शेतकरी संभाजी रघुनाथ पाटील, महेश संभाजी पाटील, भागवत संभाजी पाटील यांनी दिली. विजेचा लपंडाव. अतिवृष्टीमुळे यंदाच्या खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या सर्वत्र हातातून वाया गेलेला आहे. आता विहिरीत व कूपनलिका यावर्षी मुबलक पाणी असल्यामुळे शेतकरी रब्बी हंगामासोबत कांदा लागवडीत अधिक भर देत आहे. मात्र 24 तासापैकी रात्री केवळ महावितरणकडून शेती शिवाराच्या वीज पंपासाठी 10 तास वीज दिली जात असते. दिवसाला तर फक्त 8 तास वीज पुरवठा होतो. बऱ्याच वेळेस वीज पुरवठा वारंवार खंडित होत असतो. सततच्या लोड शेडिंग व विजेच्या लपंडावामुळे शेतकरी चांगलेच वैतागले आहेत. नियमित वीज पुरवठा होत नसल्यामुळे मुबलक पाणी असूनही शेतकऱ्यांना शेती बागायत करण्यासाठी मोठ्या अडचणी येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवर कांदा लागवड करता येत नाही. उशिरा लागवड होत असल्यामुळे कांदा उत्पादनावर परिणाम होत आहे. या प्रसंगी कांदा उत्पादन शेतकरी लागवड करणारे महेश संभाजी पाटील म्हणाले की,
मी शेतकरी महेश संभाजी पाटील बोलतोय. माझं गाव आहे कापडणा, तालुका जिल्हा धुळे.
मी आता माझ्या कांद्याच्या शेतात उभा आहे. 10 दिवसापासून कांद्याची लागवड चालू आहे. रोजच्या कमीत कमी 15 ते 16 महिला कांदा लागवड करतायत. जवळजवळ बघायला जर गेलं तर 300-350 रुपये रोजंदारीने कांदा लागवड चालू आहे. खूप मोठा खर्च करतोय. असाच भाव शेवटपर्यंत जर टिकून राहिला तर आम्हाला दोन पैसे मिळतील. शासनाने याच्याकडे उत्तम लक्ष द्यावे. जर शासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर शेवटी शेतकऱ्याचे खूप हाल होतात. शहरातले लोक म्हणतात की कांदा महाग झाला, कांदा स्वस्त व्हायला पाहिजे. पण शहरातल्या लोकांना एकच गोष्ट सांगावीशी वाटते की त्यांनी इथे येऊन बघावं आणि शेतकऱ्यांचे हाल किती चालू आहेत हे एकदा त्यांनी बघावं की सकाळी 6 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मजूर शेतकरी किती काबाड कष्ट करतो हे त्यांच्या लक्षात येईल. एवढंच माझे दोन शब्द मी लोकांपर्यंत.
कांदा लागवडीसाठी येणाऱ्या महिला येणारा कंटाळा दूर घालवण्यासाठी येथील महिला सामूहिकपणे खानदेशी लोकगीते, गावरान गाणी म्हणत आपल्या लोककला संस्कृतीचे दर्शन घडवत आहेत. खानदेशी अहिराणी जात्यावरची घट्यावरची अहिराणी गाणी म्हणत दिवसभर शेतात मोठ्या कष्टाने व श्रमाने काम महिला करीत असतात. शेतात कामे करीत असताना अतिशय सुंदर अहिराणी गाणे महिला सादर करीत असतात. त्यामुळे महिलांचा शेतीचा कामाचा दिवस कुठं मावळतो हेही समजत नाही. घनसंसारासह मोलमजुरी मिळवण्यासाठी महिलांना शेतात देखील कष्टाची व श्रमाची कामे करावी लागतात. या कामांना अनेक वेळेस महिला मजुरांना कंटाळा येत असतो. हा कंटाळा दूर घालवण्यासाठी शेतात आलेल्या सर्वत्र महिला एक लयबद्ध तालासुराने मनाला भुरळ पडणाऱ्या अर्थबोध पारंपरिक गाणे गात असतात. यामुळे पूर्णतः कंटाळवाणा दूर होतो व शेतीत आनंदी प्रसन्न वातावरण निर्माण होते. या प्रसंगी महिला मजूर सुमनबाई बोरसे, शालूबाई पाटील, रतनबाई बोरसे, रत्नाबाई बोरसे, भारतीबाई बोरसे, सिंधुबाई पाटील, निर्मलाबाई पाटील, उषाबाई पाटील, शालूबाई पाटील, जनाबाई पाटील, सुरेखाबाई पाटील, वंदनाबाई पाटील, अक्काबाई बोरसे, अनिताबाई बोरसे, मनीषा पाटील, बेबाबाई बोरसे, कविताबाई पाटील, अक्काबाई पारधी, कविता पावरा, रेखाबाई पावरा आदी सामूहिक जात्यावरची गाणे म्हणत आहेत.
सखूबाई रामना गौना रांजण आसी रूपनी मैना म्हणी जाळे लोक अंगण नियाव सखूबाई, जाळे लोकन अंगण. म्हणू पाणी पाऊस वटावर कोणी केला नियाव सखूबाई, वटावर कोणी केला.
मना दादाले जायाले तर सर्व दुन्यानी हात धोयानी आव सखुबाई. सर्व दुन्यानी हात धोया. म्हणू दिसी रे देवाजी, लेक मले लेकीनी आवड नि आव सखुबाई. लेक मले लेकीनी आवड. लेकी गई माहेरीले, सुनम नगर देऊळ नि आव सखुबाई. सुनम नगर न देऊळ. म्हणू दूर तै न देखू, देखू मना मायेर नाहुडा नि आव सखुबाई. देखू मना मायेर नाहुडा. त्या उडानी काले जिरा, पाणी पेती न मना हिरा नि आव सखुबाई. पाणी पेती न मना हिरा. म्हणू दूर तै न देखू, लेक मना मायेरा नारी नानी आव सखुबाई.